वंचित, पीडित, शोषित कामगारांना न्याय न मिळत असल्याच्या कारणाने दिनांक 7 मे रोजी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार तसेच दिनांक 5 एप्रिल ते दिनांक 7 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन संघटनेचे संयुक्त सरचिटणीस किशोर धुमाळ यांनी आज शनिवारी 27 एप्रिल रोजी जिल्हाधिकाऱ्यांना दुपारी 12 वाजता निवेदनाद्वारे दिला आहे.
महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, मी संयुक्त सरचिटणीस किशोर धुमाळ. आमची संघटना ही सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत असून सातारा जिल्ह्यामध्येच नसून तर अखंड महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आमच्या संघटनेचं माझ्याकडे सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये काम चालू आहे. अनेक सातारा जिल्ह्यामधील कामगार आहेत. कामगारांचे अनेक प्रश्न आमचे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातून मार्गी लागत नाही आहेत. त्याबाबत जर आपणास सांगायचं म्हटलं तर वाई नगर परिषदेचा हा प्रश्न ज्वलंत आहे. वाई नगर परिषदेमध्ये कामगारांचं इन्स्पेक्शन मंजूर होऊन इथले जे सरकारी कामगार अधिकारी आहेत अश्विनी वाघ म्हणून, ह्या संपूर्ण मनमानेपणे कारभार करतात. कामावरती वेळेवर येत नाहीत, कार्यालयामध्ये हजर राहत नाही. महाराष्ट्र शासनाच्या कामगार आयुक्त साहेबांनी ह्या कामगारांचं इन्स्पेक्शन मंजूर केलं, त्यालाही केराची टोपली दाखवतात ह्या अश्विनी वाघ. स्वतः कलेक्टर साहेबांनी त्यांना निर्देश दिले की तुम्ही ह्या कामगारांच्यावर अन्याय करू नका. कलेक्टर साहेबांच्या आदेशाला या केराच्या टोपली दाखवतात. त्याच्या अगोदर 2002 साली संजीवन हॉस्पिटलचं इन्स्पेक्शन मंजूर झालेलं आहे. त्या इन्स्पेक्शन आज जवळजवळ 20-22 महिने झाले. ह्या अश्विनी वाघ राजकीय दबावापोटी आणि फक्त आणि फक्त ह्यांचा एकच स्वभाव असा आहे की जिकडं आपल्याला पैसे खायला मिळतील त्या व्यवस्थापनेबरोबर आनंदी राहायचं आणि या सातारा जिल्ह्यामधील सर्व जो कामगार आहे वंचित, शोषित, यांना वाऱ्यावर सोडायचं, ह्या कामगारांचं कुटुंब देशोधडीला लावण्याचं जे षडयंत्र, जे पाप चालवलेलं आहे हे सरकारी कामगार अधिकारी अश्विनी वाघ यांनी चालवलेलं आहे. त्याबाबत आम्ही कलेक्टर साहेबांना आणि प्रधान मुख्य सचिव महाराष्ट्र राज्याचे मंत्रालय मुंबई येथे आम्ही यांना विनंती केलेली आहे की संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करा, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून खातेनिहाय चौकशी करा आणि हा जो कर्मचारी मनमानीपणाने जो पैसे खाऊपणाने जे वागत आहे याच्यावर लवकरात लवकर निर्बंध बसवा. जर आम्हाला 5 तारखेपर्यंत आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही वंचित, पीडित, शोषित कामगारांना न्याय मिळत नसल्याकारणाने 7/5/2024 रोजी आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार आहोत आणि 5/5/2024 ते 7/5/2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन करणार आहोत. आम्ही आमचे कामगारच नव्हे तर आमचे कामगार, आमच्या कामगारांचे कुटुंब, मी स्वतः, माझं कुटुंब, आमचे सगळे पाहुणे रावळे, आम्ही सगळ्यांना विनंती करणार आहे की आपल्या सातारा जिल्ह्यामधील कामगार हा उपाशी मरत आहे आणि हा संपूर्ण उपाशी मरण्यामागे अश्विनी वाघ सरकारी कामगार अधिकारी हा कारणीभूत असल्याकारणाने आम्ही मतदानावरती 7/5/2024 रोजी मतदान करणार नाही, मतदानावरती आम्ही बहिष्कार घालणार आहोत. आज आमच्या कामगार संघटनेमध्ये जवळजवळ 225 कामगार सभासद आहेत. आज 225 कुटुंब आज आमच्या कामगार संघटनेशी निगडीत आहे.